नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो ना, आता मी तुम्हाला कर्ली फिश फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला आमच्या पद्धतीमध्ये कशी करतो ते फ्राय आम्ही. तर चला मग बघूया आपण आता.
कधी खाल्लीच नाही.
तर मित्रांनो हे बघा, ही कर्ली मच्छी आहे आणि ही काटेरी असते. हिला आहे ना पूर्ण फ्राय केल्यानंतरच मस्त लागते.
असली लांबडी मच्छी कधी घेतलीच नाही आम्ही. कर्ली.
हिला काटे खूप असतात, शिजवले ना तर काटे खूप लागतात आणि फ्राय केले की खूप चांगली लागते ही.
आम्हाला माहीतच नाही.
तर आता हिला साफ वगैरे करायचे आहे, तर पप्पा साफ करतात इथे. जेव्हा इथून तोंडाच्या इथून पूर्ण घाण काढून घ्यायचं.
नको जास्त पीठ.
क्रॉस कापू का?
हा मग क्रॉसच माझ्या आता.
कशी द्या? क्रॉस पाहिजे?
हा
क्रॉस मागताय ना उसको.
हा हा,
आणि आणखीन कशी तरी वेगळी कापतात ते, अशी कापतात,
ए चल उठ आता.
अशी कशी तरी कापतात.
नवीन स्टाईलमध्ये.
मला काय बडबडायला.
हां,
तुला कशी येतात कापायला?
सॉरी सॉरी.
क्रॉसच झाले, अशा अशा पाहिजे.
हम्म हम्म
समजलं?
हम्म बस ना.
हीच लहान साईज, हीच लहान साईज म्हणजे सगळं जाता त्याच्यात
हम्म
आता कमी
झाले ते.
कर. मजा आएगा ऐसा.
आता खाली काय केलं केली,
कारण त्या लगेच भाजतील ना म्हणून रे.
हम्म.
फायदा सांगा.
वाकडी का वाकडी.
हे आता क्रॉसच गेले ते.
हा.
आकडी घेतलीस ना तर अशी कापावी अशी.
ए ऐसा नाही.
मग असं तेच सांगतो, ही क्रॉसच धरली तरी.
व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू ऐकायला जायचं.
हा. ह्यो पण टीव्ही झाला आता.
बिर्याणी आपण मिक्स करू. या टाटाकच करतो.
हे ताट
तर हे बघा मादेली पण बघा कसे साफ करतात ते. असं डोकं काढलं की झालं ना.
आता धुवून घेतो.
तर मित्रांनो झाले आपली कटिंग करून.
कोकमाचं पाणी, कोकम का पाणी
तर आता आपण धुवून करून यांना आणि आपल्याला ही मच्छी फ्राय करायची आहे. तर जाऊया आता धुवून वगैरे घेऊया आणि मग बाकी दाखवतो.
एवढा बस काय? अरे
तर इथे रवा रेडी करतोय आपण. रव्यामध्ये आपण फ्राय करणार आहे. तर इथे लाल मिरची पावडर टाकली आपण, थोडी हळद टाकले, गरम मसाला, थोडं मीठ टाकलं आपण. तर मित्रांनो आता ना आपण मच्छीला मसाला लावून घेऊया. तर लाल पावडर,
कोकमाचं पाणी करता की कोकम त्याला असं लावता?
कोकमाचं पाणी, लाल पावडर टाकले आपण, मिरची, थोडी हळद घेतली आपण.
पाणी टाकत असताना
टाकतो कोकम.
पाणी.
तर मित्रांनो मच्छी असली ना तर त्याच्यामध्ये कोकम तर पाहिजेच पाहिजे, कारण आंबट लागल्याशिवाय मजा नाही येत.
आता मच्छी बिर्याणी झाली.
तर आता मस्त मसाला लावून घेऊया मच्छीला. तर मित्रांनो बघा आपला मसाला लावून झाला आहे पूर्ण. तर मित्रांनो आपला तवा वगैरे गरम झाला आहे. तर तर मग पटापट तव्यावर टाकून घेतो. तर मित्रांनो बघा झालं आहे पूर्ण तवा भरला आहे आपला पूर्ण. तर वरतून आपण ऑइल टाकतोय. तर मित्रांनो हे बघा आपली फिश रेडी आहे फ्राय करून. फोटो काढ एक.
तो गाळा.
तर मित्रांनो ना आता आम्ही तुम्हाला फिश फ्रायचा व्हिडिओ दाखवला. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मग भेटूया असंच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.